मित्रांनो नमस्कार, मी आहे Ashok Gajbhiye आणि मी आज तुमच्यासाठी चंद्रगुप्त मौर्याची एक कथा घेऊन आलेलो आहे. ही कथा तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तर केकेय राजाच्या राजधानीत यवनराज विश्रामाला होता. भरपूर मद्य आणि रुचकर मांस भोजनाचा आस्वाद घेऊन यवन सेना ताजीतवानी झाली होती. यवन राजाचं मन मात्र या भोगविलासात रमत नव्हतं. त्याची घारीसारखी नजर आता केकेय जनपदासमीप असलेल्या ग्लुचुकायन जनपदाभोवती भिरभिरत होती. ग्लुचुकायन जनपदामध्ये सदतीस पूर होते, ज्यामध्ये प्रत्येकी पाच ते दहा हजार लोकवस्ती होती. सरदार सेनापतींना पुरेसा विश्राम मिळाल्यावर एक दिवस यवनराजाने राजमहालात सभा बोलावली. सगळ्या सरदारांना आपली पुढची योजना समजावून सांगितली. मग दुनियाई सेनापतींना अपार संपत्ती दिसू लागली. सभा समाप्तीची घोषणा होणार तोच केकेयराज पोरसमोर आला. महाराजांचा विजय असो, आपले स्वागत आहे केकयराज. महाराज, एक विनंती आहे. महाराज म्हणाले, बोला. महाराज, आपल्या भेटीच्या अभिलाषेनं तक्षशिलेहून एक युवक आला आहे. बरं, प्रयोजन काय? भारतीय भूमीवर लढताना यवन सैन्याची तो मदत करू इच्छितो. कशी? आज्ञा असेल तर समक्ष प्रस्तुत करतो. त्याची योजना प्रत्यक्ष त्याच्याच तोंडून ऐकावी. प्रस्तुत करा, महाराजांनी आज्ञा दिली. पिळदार स्नायूंनी तटतटलेल्या बाहूंचा, पोलादी अंगकाठीचा एक तरुण यवन राजासमोर हजर झाला. त्याच्या सहज चालीमध्ये निर्भयता होती, आत्मविश्वास होता. त्याच्या शरीरावर घावांचे कितीतरी व्रण होते. तो कोणी साधारण नागरिक नसून सिंहाचा छातीचा योद्धा आहे हे पाहता क्षणीच लक्षात येत होतं. यवनराजांचा विजय असो. अवघ्या तेवीस चोवीस वर्षाचं वय, डोळ्यात साम्राज्य लालसेची हलकी झाक, ओठांवर कोवळी मिशी, गुडघ्यापर्यंत नेसूचे साधे वस्त्र. नाव काय तुझं? यवनराजाने दुभाषामार्फत प्रश्न केला. कमरेत किंचित वाकून तो नम्रपणे म्हणाला, चंद्रगुप्त. सँड्रो. यवनराजाला भारतीय शब्दोच्चार नीट कळला नाही म्हणून त्याने पुन्हा विचारले, चंद्रगुप्त महाराज. सँड्रोकोटस. दुभाषाच्या मदतीने यवन राजाने तो शब्द मनाशी घोळवला.
आम्ही ऐकत आहोत, पुढे बोल. महाराज, माझी छोटीशी सैन्य तुकडी आहे. काही पदाती आहेत, काही स्वार. मी आपल्याला भारत विजयासाठी मदत करू इच्छितो. मगध साम्राज्यावर आक्रमण करण्याचं मी आपल्याला निमंत्रण देतो. दुभाषाने चंद्रगुप्ताचे शब्द भाषांतर करून यवन राजापर्यंत पोहोचविले. आमंत्रण हा शब्द यवनराजाला खटकला, परंतु चेहऱ्यावर त्याने काहीही दिसू दिले नाही. आणि तुला वाटतं की आम्हाला तिथे विजय मिळेल? यवन राजाने चंद्रगुप्ताला विचारलं. मला यात तिळमात्र शंका नाही. त्याच्या धिटाईचं सगळ्यांनाच कौतुक वाटलं, परंतु यवन राजाच्या काळजात चुरचुरायला लागलं. हा मोहिनी घालणारा आत्मविश्वास केवळ अलेक्झांडरपाशीच असू शकतो. या जगात Alexzander केवळ एकच आहे. त्याची तडप दुसऱ्या पुरुषात असूच शकत नाही. यवन राजाच्या मनात किंचित घालमेल झाली, परंतु चेहऱ्यावरील रेषाही हलली नाही की नजर गोंधळली नाही. मागधी सेना किती आहे याची कल्पना आहे तुला? यवन राजाने पुढचा प्रश्न केला. दोन लक्ष पदाती, ऐंशी हजार स्वार, आठ हजार रथ आणि सहा हजार हत्तींची सेना आपल्या आक्रमणाच्या प्रतीक्षेत सज्ज आहे, तो म्हणाला. सभा अवाक झाली. आश्चर्य आणि भय दोन्हींची एकच अनुभूती यवन राजाच्या शरीरातून सळसळत होती. एवढी इत्थंभूत माहिती तर यवन सेनापतींनाही नव्हती. दरबारातील मोठमोठ्या सरदारांना हा तरुण फारच उपयुक्त वाटू लागला. यवन राजाची नजर मात्र तरुण चंद्रगुप्तावर खिळली होती. काहीतरी शोधत होती. मग एवढ्या मोठ्या सेनेचा पाडाव कसा करणार? राजा म्हणाला, संख्या हा केवळ फुगवटा आहे. प्रत्यक्षात सेना प्राणपणाने लढणार नाही. राजाने विचारले, कारण? कारण दोन. पहिलं, इथला राजा उच्च कुळातला नाही. एका नापिताने आपल्या मधाळवाणीने राजाच्या राणीला मोहित केले. त्या नापितापासून राणीला पुत्रोत्पत्ती झाली. राणी आणि नापितना नापिताने मिळून राजाची हत्या करून राज्य बळकावले. सध्याचा राजा हा त्याचाच वंश आहे. त्यामुळे जनतेमध्ये तो जराही प्रिय नाही. दुसरं असं की धनाचा तो फोर फारच लोभी आहे. त्याने झाडांच्या साली आणि डिंकासारख्या क्षुद्र वस्तूवरही कर लावले आहेत. त्यातून ऐंशी कोटीची संपत्ती जमवली आहे. त्याच्या धनलोभावरूनच लोक त्याला धनानंद म्हणू लागलेत. वास्तविक त्याचे नाव उग्रसेन नंद. प्रजेवर तो जुलूम करतो आणि त्याच्यापासून सुटका करील अशा मुक्तिदात्याच्या प्रतीक्षेत प्रजा आहे.
चंद्रगुप्ताने मोठ्या खुबीने माहितीच्या आड मधाचे बोट दाखविले. तू त्या राजाच्या सैन्यात सैन्यात होतास? यवन राजाने वेगळाच प्रश्न उपस्थित केला. नाही, माझी स्वतःची थोडीफार थोडीफार भाडोत्री सेना आहे. म्हणजे ज्या जनपदांचा आपण पाडाव केला त्यातील निकामी सैन्य या युवकाने एकत्र केले. मागे ज्या दरोड्याच्या बातम्या कानावर आल्या होत्या त्याचा नायक हाच असावा. इथल्या लोकांमध्ये स्वातंत्र्यप्रेम विपुल आहे. त्याचा उपयोग युवक आपला हेतू साध्य करण्यासाठी करू पाहतोय. याची मनीषा यवन सेनेची सहायता नसून स्वउद्देशप्राप्ती आहे. यवन राजाने सेनापतीच्या चर्या न्याहाळल्या. त्यांना दिसत होते ते पूर्वेकडील काही जनपद ओलांडून लागणारे विस्तृत अफाट मरुस्थळ. त्याच्यापुढे हजारेक योजनं पार करून गेल्यावर वाहणारी गंगा नदी आणि तिच्या कुठल्याशा तीरावर असलेली उग्रसेन नंदाची राजधानी पाटलीपुत्र नगरी, तिची अफाट सेना, ऐंशी कोटीची संपत्ती. यवनराजाची नजर मात्र समोरच्या युवकावर होती. युवक यवनराजाच्या चेहऱ्यावरील भाव निरखीत होता. त्याचे अंतरंग मापत होता. यवनराज युवकाच्या डोळ्यात डोळे घालून त्यातील राज्यप्राप्तीची लालसा न्याहाळू लागला. युवकाला उत्तराची प्रतीक्षा होती, परंतु तो जराही गाफील नव्हता. सेनापती सेल्युकस! यवनराजाचा आवाज राजसभेत घुमसला. सेल्युकस आसनावरून उठायच्या आत यवनराजाच्या मुखातून आज्ञा सुटली, युवकाला आत्ताच्या आत्ता मृत्यूदंड द्या. आज्ञेचा अर्थ उपस्थितांच्या मस्तिष्कात प्रकट होण्याच्या आत यु युवकाने उलट दिशेने चार पाच कोलांटउड्या घेतल्या आणि पापणी लवायच्या आत तो द्वार राजसभेच्या द्वाररक्षकाजवळ जाऊन पोचला. रक्षकाने तलवारी म्यानातून उपसायच्या आत त्याने नेसूच्या वस्त्रात लपवलेली कट्यार काढली. विजेच्या वेगाने सपसप वार केले. धारदार कट्यार खचाखच घुसली. छातीत, कंठात, मानेत, पोटात चार सहा रक्षकांचे देह रक्ताच्या थारोळ्यात तडफडू लागले. डोळ्यासमोर घडत असलेला प्रकार इतका जलद होता की सभा अद्याप सुन्न होती. त्या धक्क्यातून ती सावरेपर्यंत बाहेर उभ्या अश्वावर झेप घेऊन त्याने बांधलेले लगाम सटासट कापले. अश्वाच्या मस्तकात कळ जाईल अशी टाच मारली. खिंकाळत ते जनावर युवकाला पाठीवर घेऊन चौखूर उधळलं. मृत रक्षकांचे लालभडक उष्ण रक्त मखमली पायघड्यांवरून मुरत मुरत यवनराजाच्या दिशेने ओघळू लागलं. ते पाहून Alexzander लालेलाल झाला.
त्याच्या पिंगट डोळ्यांमध्ये अंगार फुलला. जा आणि पकडून आणा त्या रानटी युवकाला आमच्यासमोर. यवन राजा कडाडला आणि सरदार शिपायांची एकच धांदल उडाली. सेनापती सेल्युकस स्वतः स्वारांचे एक पथक घेऊन युवकाच्या पाठलागावर दौडत गेला. सभा बरखास्त झाली. महालात मंचकावर बसून सभेमध्ये घडलेल्या प्रकारावर Alexzander विचार करू लागला. भर सभेतून एक साधारण युवक आपल्या दिग्गज सेनापतींच्या समक्ष सभेतून पलायन करतो आणि यवन राजाचे मोठमोठे सरदार सेनापती पाहत राहतात. सेल्युकस त्याला कधी घेऊन येतो आणि स्वतःच्या हाताने त्याचा शिरच्छेद करतो असे त्याला झाले. Alexzander मंचकावरून उठून वातायनाशी आला. त्याची पिंगट नजर दूरवर भिरभिरू लागली. बाहेर राजमार्गावरून अधूनमधून रथ धावत होते. पलीकडे दूरवर महालांचे मनोरे आकाशात गर्दी करून उभे होते. मग त्याची नजर पुन्हा राजमार्गावर आली. याच मार्गावरून तो युवक पळाला होता. पण जाणार कुठे? एव्हाना तर त्याला पकडलाही असेल. सेल्युकस स्वतः त्याला घेऊन येईल. अजून कसा आला नाही? तेवढ्यात सेल्युकस कक्षामध्ये आला आणि खाली मान घालून उभा राहिला. यवन राजाने पाहिलं, त्याचा डावा हात समजला जाणारा असामान्य सेनानी सेनापती सेल्युकस त्याच्यासमोर नजर गालीच्यावर रुतून हताशपणे उभा होता. बंधक कुठे आहे? महाराजाने विचारले. महाराज, तो निसटून गेला. नगरद्वार बंद करण्याचा आदेश द्वाररक्षकापर्यंत पोहोचेपर्यंत तो नगरद्वारातून बाहेर पडला होता. पथक त्याच्या मागावर आहे. संध्याकाळपर्यंत त्याला आपल्यासमोर हजर केलं जाईल. Alexzander विषादपूर्ण हसला. ज्याला स्वतः सेल्युकस नाही पकडू शकला त्याला शिपाई पकडून आणतील यावर आम्ही विश्वास तरी कसा ठेवावा? सेनापती सेल्युकसजवळ या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. सेल्युक तो मुकाट उभा राहिला. यवनराज म्हणाला, आज जर तुम्ही त्याला पकडू शकला नाही तर स्मरण असू द्या, एक दिवस हाच युवक तुमची आमची डोकेदुखी ठरू शकतो. आणि तसे झाले तर याला जबाबदार केवळ तुम्ही असाल. या तुम्ही. हताश सेल्युकस महालातून बाहेर पडला. तर मित्रांनो, अशा प्रकारे चंद्रगुप्त मौर्यांना अलेक्झांडरच्या हातावर तुरी दिल्या आणि त्याच्या हातातून तो निसटून पळाला. ही कथा तुम्हाला कशी वाटली त्यावर क नक्की कमेंट्स करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.